जुन्नर तालुक्यातील श्रीक्षेत्र पंचलिंग देवस्थानात श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारी भाविकांची प्रचंड गर्दी झाली. दूरदूरहून आलेल्या शिवभक्तांनी महादेवाचे मनोभावे दर्शन घेतले. हर हर महादेवच्या गजरात संपूर्ण परिसर दुमदुमून गेला आणि वातावरण भक्तिमय झाले. यावेळी श्री अमरनाथ सेवा मंडळाच्या वतीने भाविकांना फराळ व दूध वाटप करण्यात आले. अमरनाथ सेवा मंडळ यांचा सत्ताविसावा विशाल भंडारा मोठ्या उत्साहात पार पडला. दरवर्षी शेवटच्या श्रावणी सोमवारी या विशाल भंडाऱ्याचे आयोजन केलं जातं. पंचक्रोशीतील असंख्य भाविक भक्त या अन्नप्रसादाचा लाभ घेत असतात. या अमरनाथ सेवा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांशी आमचे प्रतिनिधी सौरभ गुंजाळ यांनी केलेली बातचीत पाहूया.
नमः शिवाय।
शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय।
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय।
अमरनाथ सेवा मंडळाचे सत्तावीसावा विशाल भंडारा असून आपण अमरनाथ सेवा मंडळातर्फे दरवर्षी शेवटच्या श्रावण शेवटच्या श्रावणी सोमवारी आपण भंडाऱ्याचं आयोजन करतो. त्याच्यामध्ये खिचडी व मसाला दुधाचं वाटप केलं जातं. यावर्षी आम्ही साधारणतः साडे चौदाशे किलो साबुदाणा, साडेसहाशे किलो शेंगदाणा, सव सव्वीस तेलाचे डबे आणि चोवीस गुणी बटाटे यांची खिचडी बनवली व सव्वीस लिटर दूध मसाला दूध बनवलं. आणि अमरनाथ सेवा मंडळाचा या सव्वीसावा वर्ष सत्तावीस सत्तावीसावं वर्ष भंडारा असल्यामुळं सगळ्या कार्यकर्त्या उदाहरणार्थ नरेंद्र कासार, संचित गुंजाळ, संदेश बारवे, प्रशांत केदारी, सागर ताजने, अतुल काशी, नंदुभाऊ तांबोळी, ऋषिकेश जोगळेकर, सोमनाथ काजळे, मुन्ना मुलानी, राजू पुतळे यांनी अतिशय मोलाचं योगदान देऊन आपला अमूल्य वेळ असा देऊन मंडळासाठी सहकार्य केले. आणि जुन्नरच्या सर्व भक्तांनी यथाशक्ती वस्तुरूपाने कोणी साबुदाणे, कोणी शेंगदाणे, कोणी बटाट्याच्या, कोणी कोणी तेल डबे या स्वरूपात मदत केली. काहींनी दुधासाठी म्हणून पैसे दिलेले आहेत. साधारण सव्वीस लिटर दुधाचे दुधाचं आपण यावर्षी वाटप केलेले आहे जवळजवळ, म्हणजे संपत आले दूध आता शंभर लिटर शिल्लक म्हणजे सव्वीस लिटर दुधाचं वाटप पूर्ण होतं यावर्षी. अशा रीतीने अमर मंडळाचा भंडारा अतिशय उत्साहाच्या वातावरणात व भक्तिमय वातावरणात संपन्न झालेला आहे. मंडळ जुन्नर व बनगर वाटा या सगळ्यांच्या सहकार्याने, विशेषतः बनगर वाट्याचे गणेश शेठ कुलवडे, संजय डोंगरे, शैलेश शेटे व निलेश तांबे, निलेश दोंडकर यांनी सुद्धा अतिशय मोलाचं सहकार्य केले. रवी शेरकर, गणेश शिंदे, सचिन शिंदे यांनी सुद्धा अतिशय भंडाऱ्यासाठी मोलाचं सहकार्य करून सगळ्यांना व्यवस्थित सगळ्यांच्या मदतीनं हा भंडारा भोलेनाथांनी व्यवस्थित पार पाडून घेतला. याबद्दल आम्ही भोलेनाथाचे मानावं तेवढे उपकार आमच्यावर थोडे आहेत. आम्ही फक्त निमित्त आहोत, भोलेनाथाची इच्छाप्रमाणे आम्ही फक्त काम करतोय.
आज अमरनाथ सेवा मंडळ जुन्नर यांचा आपला सर्वांचा सत्तावीसावा विशाल भंडारा आज आयोजित केलेला आहे.
विशाल भंडारा.
भंडाऱ्याचं नियोजन हे पहिल्या सोमवारपासून चालू होतं. जसे अं, काही लोक रोख स्वरूपात आपल्याला देणगी देतात, काही आपल्याला अं, साबुदाणे असतील, शेंगदाणे असतील, तेल असेल, मीठ असेल, म्हणजे यथाशक्ती ज्याची जशी श्रद्धा आहे तशी आपल्याला मदत करत असतात. आपला हा आजचा सत्तावीसावा भंडारा अतिशय अ, खेळीमेळीच्या याच्यात आणि पावसाने थोडंसं अ, टाळल्यामुळं अ, जेवढं आपण नियोजन केलं होतं, जसं सचिन भाऊंनी सांगितलं सगळ्या मटेरियलचं, तेवढ्याचं सगळा पुरेपूर आपण तयार केलेला आहे. काही कुणाला कमी पडणार नाही. भंडारा एकदम व्यवस्थित चाललेला आहे आणि प्रत्येक आपले शहरातले असेल किंवा शहराच्या आजूबाजूले सर्व लोक त्याचा आस्वाद घेत आहेत.